ए आयमुळे नोकऱ्या जाणार ही जी एक अ, वदंता आहे किंवा ज्या पद्धतीनं सगळे थिंकिंग करतायत, तर भारतातल्या जे इंजिनियर्स आहेत, ज्याच्या आय टीच्या जोरावरती अनेकांनी मोठमोठे फ्लॅट्स घेतलेत, काही काही केलं आहे, तर त्यांच्या जीवनमानावरती परिणाम होऊ शकतो का?
हो. हो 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 नाही, नक्की होऊ शकतो, प्रश्नच नाही. आता एंट्री लेवलचे तर जॉब्स बऱ्यापैकी जातील, पण कोडर्स आणि टेस्टर्सचे गरज नाही. कॉल सेंटर्सचे जॉब्स टी सी एसनेच सांगितलं की काही दिवसातच आम्ही कॉल सेंटर सगळे बंद करू, कारण चॅट बॉट्सच उत्तरच देतात ना. तुम्ही बँकेला विचारता माझा बॅलन्स किती आहे, ते बॅलन्स बॅलन्स फार लहान गोष्ट झाली, पण इतर सगळ्या गोष्टी आता आता आपण एक दाबा, दोन दाबा, तीन दाबा, हे सगळे पण
हम्म. हो. हो हो, बरोबर, खरी गोष्ट आहे. किंवा आपण एरोप्लेन एरोप्लेनचं तिकीट काढलं की ते म्हणजे अगदी चॅटबॉट सगळं काम करत.
हे सगळं हो किंवा एका इव्हन ट्रॅव्हल एजन्सी. तर तर हे जे सगळे त्यातलं किरकोळ, ह्या दोन हजार पंचवीसचं सांगतो मी, दोन हजार तीस पस्तीसमध्ये बहुतांशी सगळ्या म्हणजे मुंडेन ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ते करतील.
बरोबर.
म्हणजे ज्या गो असं असं म्हटलं जातं की सगळ्यात ज्याला स्किलफुल जॉब्स आहेत, म्हणजे प्लंबरचे जॉब सगळ्यात शेवटी जातील असं म्हटलं जातं.
हम्म.
पण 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 का कारण असं की प्लंबरचे जॉब तो कसा करतो हे शिकायला वेळ लागेल.
बरं, हे का?
पण त्यामध्ये एक सहज गंमत म्हणून सांगतो, चॅट जी पी टी म्हणजे आहे काय शेवटी की त्याला प्रचंड डेटा दिलेला असतो. म्हणजे चॅट जी पी टी टूला कधी एकोणीसपर्यंत, तीनला कधी बावीसपर्यंत, मग चोवीसपर्यंत, आता पंचवीसपर्यंत. म्हणजे चॅट जी पी टी फाईव्हला पूर्ण मोठा डेटा. आणि डेटा म्हणजे सगळं इंटरनेटवर सगळं, सगळ्या कादंबऱ्या, सगळे आपले चॅट, सगळे केलेल्या क्वेरीज, सगळं त्याला दिलेलं असतं. आणि तो पूर्वी टेक्स्च्युअल होता, आता मल्टी मॉडल वगैरे व्हायला लागलेलं, म्हणजे ऑडिओ व्हिडिओ सगळं. पण जो टेक्स्च्युअल होता तेव्हा सगळा टेक्स्ट डेटा त्याला दिला जातो आणि त्या टेक्स्टवरनं तो शब्दांचे संबंध शोधतो, त्याला ट्रेनिंग म्हणतात. म्हणजे एक शब्द आला म्हणजे जर म्हणजे नेट म्हटलं की फि फिश किंवा टेबल टेनिस किंवा टेनिस हे शब्द जर नेट म्हणजे इंटरनेट जर का असेल तर स्पीड किती मेगाबिट्स पर सेकंड, असे सगळे जे ते शब्द जवळजवळ ठेवलेले असतात. मग त्याच्यानंतर कुठला कुठला शब्द येण्याची शक्यता, ते प्रॉबेबिलिटीज मांडलं, तर हे जे सगळं ट्रेनिंग असतं त्याला प्रचंड जी पी यूज लागतात, तर प्रचंड मोठा डेटा लागतो, मगाशी सांगितलं.
हो.
तर हा जो सगळा प्रकार आहे तो प्रकार फक्त अमेरिकेत घडला, कारण त्यावेळेला डेटा त्यांच्या मालकीचा आणि जी पी यू त्यांच्या मालकीचे होते.
ते बरोबर.
आणि या मी आता कधी पॉईंट सांगत होतो या, हा प्लंबर, हा तर प्लंबर टेक्स्च्युअल नाही आहे, तर टेक्स्ट डेटावरनं शिकवणं हे आता पण झालेलं आहे.
प्लंबरचा तुम्ही हा तर बरोबर, हो.
टेक्स्ट डेटा वापरून त्याला ट्रेन करणं, मग त्यातले संबंध शोधणं, पॅटर्न शोधणं. आणि त्याले आता एनव्हिडियाने आणि इतर अनेक कंपन्यांनी असं चालू केलेलं आहे की रोबॉट्सना माणूस ज्या ज्या तऱ्हेने वागतो ते सगळं शिकवायचं. म्हणजे रोबोट, आता कम्प्युटर विजन खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे, मला बोलायला खूप वेळ लागेल, पण पण रोबॉटनी बघायचं आणि माणूस पायऱ्या चढतोय, माणूस तिकीट काढतोय, माणूस रस्ता क्रॉस करतोय, माणूस हे जे आपण भांडी घासतोय, हे जे सगळं करतोय ते रोबॉटनी बघून शिकायचं.
हा नाही, हा तो हा
जसं इथे टेक्स्टवरनं शिकला तसं बघून तो सगळ्या कृती शिकेल.
बरोबर. म्हणजे प्रत्येक म्हणजे असं कृती
असे रोबॉट जर काही ट्रेन करून आपण रस्त्यावर सोडले तो आपोआप बघेल, बसमध्ये चढेल, तिकीट काढेल, उतरेल, दुकानात जाईल, वस्तू विकत घेईल, परत येईल, उरलेले पैसे देईल. हे रोबॉट करू शकेल उद्या. हे करण्याकरता प्रयत्न चालू आहे की प्रचंड बघा, म्हणजे चांगला पण बघा, पण वाईट किती बघा बघा.
वाईट पण बरोबर.
की ते जर का झालं अजून पाच वर्षांनी, रोबोट सगळं बघून शिकायला लागला तर मग प्लंबरचा पण जॉब तो बघून शिकू शकेल.
हं, बरोबर. खरी गोष्ट आहे.
त्यावेळेला म्हणजे दहा वर्षांनी काय होईल तुम्हाला एक सहज सांगतो.
हं.
मी सगळे व्हिडिओज अलीकडे बघतो, म्हणजे जेफ्री हिंटनचे, नंतर हसबीस ज्याला केमिस्ट्रीचं नोबेल प्राईज मिळालं प्रोटीन फोल्डिंग करता, तो तो या थरापर्यंत गेला की पुढच्या दहा वर्षात आपण जवळपास सगळ्या विकारांवर मात करू म्हणतो तो.
हं.
कारण ए आय आणि क्वांटम कम्प्युटिंग म्हटलं की तो इतक्या मोठमोठ्या म्हणजे जेनेटिक सिक्वेन्समधलं कुठल्या जीन्समुळे झालं ते कळणं, की प्रोटीन कुठला उपयोगी पडेल शोधणं, ते मॅन्युफॅक्चर करणं सोपं झालं दहा वर्षात तो म्हणतो मी इतकं.
हं.
ते मला जास्त अतिशयोक्ती वाटतं, पण त्याचा हे अशक्य नाही आहे.
बरोबर. हे अ, पण अशक्य नाहीये.
पण या सगळ्यामुळे त्यांना हसबीस, जेफ्री हिंटन, इलॉन मस्क, हरारी, अनेक लोक, त्या सगळे पुढच्या पाच वर्षात काय होईल असं विचारलं तर पाच वर्ष काय मला दोन वर्षाचं सांगता येत नाही.
हं.
आणि खरी गोष्ट आहे, दर आठवड्याला काहीतरी नवीन नवीन घडत आहे.
ओके. तुम्ही टेस्लाच्या गाडीमध्ये बसला?
नाही, मी गेल्या पाच सहा सात आठ वर्षात मी गेलोच नाही फॉरेनला कुठे.
पण तुमच्या हो का?
मी सत्तर पंधरा साली मी लॉस एंजल्सला मी बृहन महाराष्ट्र मंडळाचं जे होतं चार हजार लोकांसमोर माझं भाषण झालं लॉस एंजलिसला.
अधिवेशन द्या. बरं.
मग सतरा साली मी लंडनला मुख्य होतो आणि एकोणीस साली सिडनीला होतो. म्हणजे मी, माशेलकर आणि मीना प्रभू तिघे होतो.
बरं.
आणि त्यानंतर मी एकोणीस नंतर गेलो, म्हणजे सहा वर्ष झाली मी कुठे गेलो. आता मला कंटाळा, माझी बिझनेस क्लासची वीस पंचवीस तिकडे वाया गेली, म्हणजे फुकट जाणे आणि अमेरिकेत. मला पैसे दिले तरी कशाला जातोय मी.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांची काही डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.